नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी अनंत सर सगळ्यांचं स्वागत करतो. आज आपण नवोदय स्कॉलरशिप किंवा NMS मध्ये जो चॅप्टर असतो, जो तुम्हाला दर पेपरमध्ये त्याच्यातला प्रश्न विचारला जातो, तो आहे भूमितीय आकृत्यावरील प्रश्न. Okay, geometrical figures. Okay, यावर आपण पहिलाच क्वेश्चन देत आहोत. वरती तुम्हाला क्वेश्चन दिसत असेल की बाबा आकृती 1 मध्ये असलेल्या चौरसांची संख्या किती विचारले तुम्हाला, राईट? बघा, ही आकृती आहे तुमच्या पुढे आणि जॉमेट्रिकल फिगर्समध्ये 100% तुम्हाला प्रश्न NMS असो, वर्ग 8वी NMS किंवा स्कॉलरशिप नवोदय परीक्षा, यावरती तुम्हाला 100% प्रश्न त्यावर विचारला जातो. व्हिडिओवरती आलेला असाल तर व्हिडिओ प्लीज एक 5 मिनिटे तरी पहा, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी मिळणार आहे. प्लीज विनंती माझी, जर व्हिडिओवरती तुम्ही आलेला असाल तर व्हिडिओ एक 5 मिनिटे बघा, 100% तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी मिळणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. प्रश्न डबल वाचून दाखवतो मी. प्रश्न आपल्याला काय दिला आहे, आकृती 1 मध्ये, ही आकृती 1 आहे. जर तुमच्याकडे अथर्वश्रीचं NMSचं पुस्तक असेल तर त्याच्यामध्ये तुम्हाला या पद्धतीची आकृती दिलेली आहे, तुम्हाला आकृती बोर्डवरती दिसत असेल. तर प्रश्न काय सांगतो, आकृती 1 मध्ये असलेल्या चौरसांची संख्या किती. अगोदर लक्षात घ्या, चौरस आणि चौकोनामध्ये फरक काय आहे. ओके, आपल्याला चौरस नेमका कशाला म्हणायचं आणि चौकोन कशाला म्हणायचं, तर चौरसांच्या समोरील बाजू, ओके, त्याच्या समोरील बाजू काय असतात, सारख्या असतात. उदाहरणार्थ जर मी हा चौकोन काढला, उदाहरणार्थ काय काढलं मी बघा, हा चौकोन काढला मी, सॉरी आपल्याला काय दिलंय, चौरस दिलाय. मी काय काढला, हा चौरस. म्हणजे थोडक्यात याच्या समोरील बाजू कशा असायला पाहिजे होत्या, सारख्या असणं गरजेचं आहे. समोरील बाजू कशा असतात, सारख्या, कशाच्या, चौरसाच्या. आणि चौकोन आपण कसाही काढू शकतो. उदाहरणार्थ बघा, चौकोन या पद्धतीचा सुद्धा असतो, या पद्धतीचा, हा आणि हा असे. फक्त 4 बाजू असतील तर तो चौकोन झाला. पण चौरसात 4 बाजू असतातच, पण समोरील बाजू कशा असतात, चौरसाच्या सेम असतात. तर बघा, मग आपल्याला सुद्धा या आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती म्हणले, पर्याय नंबर 1 वरती दिसत असेल तुम्हाला, पर्याय नंबर 1 0, पर्याय नंबर 2 1, पर्याय नंबर 3 2 आणि पर्याय नंबर 4 3. ओके, 0 1 2 आणि 4, सॉरी पर्याय नंबर चौथा 3 आहे, हा 0 1 2 आणि 3. ओके, अशा पद्धतीचे तुम्हाला पर्याय दिले. पर्याय नंबर 1 आहे 0, पर्याय नंबर 2 आहे 1, पर्याय नंबर 3 आहे 2 आणि पर्याय नंबर 4 आहे 3 वरती तुम्हाला दिसत असेल. तर बघा, याच्यामध्ये आपल्याला चौरसांची संख्या त्यांना आपल्याला काढायला सांगितलेलं आहे.
तर इथे पहिला चौरस आहे बघा, लक्षात घ्या, इथे पहिला चौरस आहे. आता पहिला चौरस कोणता, तर बघा उत्तरामध्ये लिहिता वेळेस चौरस चौरस, ओके बघा पहिला चौरस कोणता आहे, तर पहिला चौरस आहे ए बी सी आणि डी. ओके, इथे जर तुम्हाला बघितलं तुम्ही असं या पद्धतीने तुम्हाला एक चौरस दिसेल या आकृतीमध्ये ए बी सी डी, त्याला नाव दिलेलं आहे A B C D. Okay बाळांनो, व्हिडिओ स्किप करू नका, 5 मिनिटं व्हिडिओ पहा, तुम्हाला एक विनंती आहे, नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमधून काहीतरी मिळणार आहे. तर बघा इथं ए बी सी आणि डी दिलेलं आहे, राईट. पहिला चौरस म्हणलं आपल्याला ए बी सी आणि डी. दुसरा चौरस ह्याच्यामध्ये दिला बघा F G F G H E किंवा ई एफ जी एच, कुठूनही काउंट करा, काही अडचण नाही, असा दिलाय बघा तुम्हाला या पद्धतीचा. आणि ह्याचं सुद्धा माप सेम आहे का, लक्षात घ्या, याचं सुद्धा माप सेम आहे. जरी माझ्याकडून आकृती काढताना थोडंसं प्रॉब्लेम येत असेल, पण पुस्तकात जेव्हा तुम्ही बघताल तेव्हा तुम्हाला आकृती ही ॲज it is दिसेल, चौरसच दिसेल. आता ई एफ जी आणि एच या पद्धतीचे, राईट. समजते मी काय करायला लागलोय? आपल्याला या आकृतीमध्ये जी पाठीमागे तुमच्या आकृती दिसत आहे बोर्डवरती माझ्या, त्या आकृतीमध्ये तुम्हाला चौरसांची संख्या किती भेटणार आहे, तर 2 चौरस भेटणार आहे. किती भेटणार आहे? चौरस 2. पहिला चौरस ए बी सी आणि डी, दुसरा चौरस ई एफ जी आणि एच. या पद्धतीने सोडवा, नक्कीच तुम्हाला नवोदय स्कॉलरशिप किंवा NMS मध्ये यश मिळेल. तुम्हाला किती भेटले पहिल्या आकृतीमध्ये, या आकृतीमध्ये 2 चौरस भेटले, त्याचं नाव आहे चौरस ए बी सी डी. दुसरा चौरस ई एफ जी एच. लिहून घ्या तुम्ही, वही आणि पेन काढा आणि लिहून घ्या. दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. हा झाला आपला पहिला प्रश्न. आपण दुसऱ्या प्रश्नाकडे वळू. दुसरा प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती वरती बघा, स्क्रीनवरती तुम्हाला दुसरा प्रश्न दिसत असेल. दुसरा प्रश्न म्हणतोय आकृती 1 मध्ये असलेल्या त्रिकोणांची संख्या किती? ओके, आकृती 1 मध्ये असलेल्या त्रिकोणांची संख्या किती? तर बघा आकृती 1 मध्ये असलेल्या आपल्याला त्रिकोणांची संख्या काढायची. तर पर्याय नंबर 1 2 दिलाय, पर्याय नंबर 2 4 आहे, पर्याय नंबर 3 6 आहे आणि पर्याय नंबर 4 8 आहे, वरती तुम्हाला दिसत असेल. तर बघा इथे आपल्याला त्रिकोणांची संख्या काढायची. आता बघा सिंपल आहे आणि एकदम सोपी आहे. इथं आपल्याला 6 त्रिकोण निघणार आहे, तर कोणकोणते त्रिकोण निघणार आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. बघा उत्तर लिहिताना क्वेश्चन नंबर दुसरा आहे आपला, त्रिकोणांची संख्या आपल्याला भूमितीय आकृत्यामध्ये तुम्हाला 100% सांगतो बाळांनो, हा व्हिडिओ प्लीज स्किप करू नका, एकदम सोप्या पद्धतीने त्रिकोण असेल, चौरस असेल, आयत असेल, ते काउंट कसे करायचे आणि तुम्हाला आकृती थ्रू दाखवणार आहे मी. ओके, त्यामुळे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण पहा. तुमच्यासाठी जर तुम्ही NMMSला, नवोदय किंवा स्कॉलरशिपला बसवला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. आता बघा, इथे त्रिकोणांची संख्या मी डायरेक्टली दाखवू शकतो तुम्हाला. इथे बघा, इथे 1 आहे, 2 आहे, 3 आहे, 4 आहे. झाले त्रिकोण. किती त्रिकोण झाले? 4. A E A A F E F B G, काही नावं द्या, फक्त आपल्याला त्रिकोण येणं गरजेचं आहे. Okay, A F E F B G, 1 2 3 आणि हा झाला 4. आता इथं मोठा बघा बरं, F E H हा एक त्रिकोण, हा 5, हा 6 झाला. ओके, 6 त्रिकोण आणि आपल्याला 6 त्रिकोण निघतात बघा ह्याच्यात. किती निघतात? 6 त्रिकोण. 1 हा, 2 3 4 आणि 5 आणि 6. जर तुम्हाला याचे नावं जरी पाहिजे असतील तरी देतो मी, लिहून घ्या. बघा, त्रिकोण डायरेक्टली नाव का टाकतो मी, त्रिकोण. ओके, त्रिकोण, त्याच्यातला पहिला त्रिकोण आहे तुम्हाला बघा, नंबर 1चा त्रिकोण आहे A F E A F E. Number 2चा त्रिकोण आहे F B G, number 2चा F B G. Number 3चा E H D E H D. Number 4चा G C H G C H. Okay, G C H. Number 1 minute, number 4 झाला, हा 5 आणि 6. पाचवा कोणता? E F H, right, E F H. Number 5चा E F H. Number 6चा F G H. F G H झाला का आपला? नाही, F G H. Okay, या पद्धतीने तुम्हाला 6 त्रिकोण भेटले. याच्यामध्ये किती त्रिकोण भेटले? 6 त्रिकोण. आपल्याला या आकृतीमध्ये त्रिकोणांची संख्या किती, तर आपल्याला किती भेटली हो त्रिकोणांची संख्या? आपल्याला त्रिकोणांची संख्या भेटली 6. ओके, त्रिकोणांची संख्या, त्रिकोणाला 3 बाजू असतात, तर त्रिकोणां आपल्याला किती भेटले त्रिकोण? 6 त्रिकोण मिळालेले आहे. आता पुढला क्वेश्चन बघा तुमच्या स्क्रीनवरती वरती दिसत असेल तुम्हाला 3 नंबरचा क्वेश्चन. आकृती 1 मध्ये लक्षात घ्या, आकृती 1 मध्ये आयत, आकृती 1 मध्ये म्हणजे या आकृतीमध्ये आयत किती आहे पण चौरस नसलेले. ओके, तुम्हाला आधीच सांगितलं मी की चौरस आणि चौकोन म्हणजे काय. ओके, तुम्हाला सांगितलेलं आहे फरक. आता या आकृतीमध्ये आयत किती आहेत विचारले आपल्याला, पण कसे चौरस नसलेले. ओके, पर्याय नंबर 1 3 आहे, पर्याय नंबर 2 2 आहे, पर्याय नंबर 3 1 आहे आणि पर्याय नंबर 4 0 आहे. वरती तुम्हाला दिसत असेल बघा. मग आकृतीत आयत किती आहेत आपल्याला काढायचे, पण कसे हो, चौरस नसलेले. आता बघू आपण चौरस नसलेले आयत आपल्याला किती निघतात. तर इथं आपल्याला सांगितले 2 आयत कसे निघतात बघा, किती निघतात? 2. एक तर पहिला AFHD. आता बघा A F H D चौरस नसलेले. आधीच सांगितलं तुम्हाला मी, चौरस म्हणजे काय हो, ह्या समोरील समोरील बाजू कशा असतात, सेम असतात. मग बघा AFHD. आता बघा इथे तुम्हाला काढून दाखवतो मी. आपल्याला प्रश्न काय विचारलाय, आयत विचारले का, एक मिनिट सॉरी, आपल्याला आयत किती आहेत विचारलेत, पण चौरस नसलेले. आता आयताला मी तुम्हाला माहिती किती बाजू असतात, 4 असतात. मग बघा AFHD, एकच मिनिट एकच मिनिट, आपला तिसरा प्रश्न. ओके, AFHD. आता बघा AF हे मी इरेज करून टाकतो, मोडून टाकतो. ओके, तुम्हाला समजण्यासाठी मी नंबर देतो. आता आपल्याला आयत काढायचे चौरस नसलेले, पण या आकृतीमधलेच आयत काढायचे, कसे चौरस नसलेले. मग AFHD हा सुद्धा आयत आहे, हा AFHD हा सॉरी चौरस नाही, हा लक्षात घ्या, चौरस नसलेले आपल्याला चौरस म्हणजे असं असतं, हा बरोबर बरोबर आहे का, हे चौरस नाही, आयत आपल्याला काढायचे, चौरस नसलेले आयत. मग इथं AFHD असं दिले बघा तुम्हाला, काय कसं दिले हे असं AFHD, या चौरस नाही, हा तर आयतच आहे फक्त. आयत कळतं ना आपल्याला, चौरस कळतं आपल्याला, आणि आयत सुद्धा तुम्हाला कळत असेल. म्हणजे हे काय आहे, आयत. हा झाला एक आयत. दुसरा बघू आपण, दुसरा आयत कोणता दिला आहे, तर हा AFHD हा झाला पहिला, आणि दुसरा तुम्हाला दिलाय बघा FBCH. Okay, दुसरा आयत, हा आयताचा आकार आणि चौकोन चौरसाचा आकार तुम्हाला कळतो, त्याच्यामुळे नो टेन्शन. आणि दुसरा दिलाय FBCH, FBC, sorry इकडे C आहे, इकडे H, आणि हा दुसरा. म्हणजे असे मिळून तुम्हाला आयत किती भेटले, तो 2 आयत भेटले. म्हणजे पर्याय क्रमांक तुमचा किती, पर्याय क्रमांक एकच मिनिट, पर्याय क्रमांक 2. ओके, पर्याय क्रमांक 2 आणि उत्तर सुद्धा तुम्हाला 2 मिळाले आहे. आयत किती भेटले आपल्याला या आकृतीमध्ये, चौरस नसलेले 2 मिळालेले आहे. पुढल्या प्रश्नाकडे आपण वळूया. प्रश्न क्रमांक 4 तुमचा वरती दिलेला आहे. प्रश्न क्रमांक 4 तुम्हाला दिसत असेल. प्रश्न क्रमांक 4 म्हणतोय आकृती 1 मध्ये चौकोन. ओके, वरती प्रश्न दिसत असेल तुम्हाला, आकृती 1 मध्ये चौकोन चौरस व आयत नसलेले किती आहे. बघा आकृती 1 मध्ये आता चौकोन चौरस व आयत नसलेले, हा बघा चौरस व आयत नसलेले चौकोन काढायचे. आणि खूप सिंपल प्रश्न आहे बघा, जरी अवघड दिसत असला तरी खूप सिंपल क्वेश्चन आहे. आपल्याला चौकोन काढायचं, चौरस आणि आयत नसलेले. पहिलाच त्यानं FEDH दिला बघा, F बघा FEDH. आता हा बघा, जर मी इथली लाईन मोडली का तर FEDH हा एक चौकोन होतो. चौकोन चौरस आणि आयत नसलेले. मग पहिला बघा या पद्धतीचा चौकोन दिला बघा तुम्हाला, चौकोन चौकोन. ओके, कसा दिला हो त्याची थोडीशी डायग्राम मी काढून दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतो, म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्हाला हे समजेल. या पद्धतीने बघा, हे असं दिलाय बघा, हे दिसतंय तुम्हाला F E D H, इथं एफ नाव दिलंय, ई नाव दिलंय, इथं डी नाव दिलंय आणि इकडं एच नाव दिलंय. समजतंय? FEDH हा झाला पहिला. पुढे बघा आता हे FEDH तसाच इकडून बी बनेल ना, इकडून कसा बनेल बघा, FHCG. Okay, किंवा F बघा हे जर मी मोडलं कोणतं हे मोडलं किंवा हे राहू द्या, कारण की FG हा हे मोडावं लागेल आपल्याला, FHCG किंवा FGCH काही नाही. आता इकडून कसा होणार, इकडे बघा हे असं या पद्धतीचा असा, आणि ह्याला नाव दिलं FGC आणि इथं H, हा झाला दुसरा. समजतंय? FGCH, FGCH. मी तुम्हाला त्याच डायग्राम मोकळ्या करून सुटसुटीत करून इकडे दाखवण्याचा प्रयत्न करायला. आता बघा पुढे अजून आपल्याला कोणता दिसतो, इकडून एक दिसतो बघा. ही जर बाजू आपण घेतली, कोणती बाजू ही AEHE, AFHE. Okay, या पद्धतीने बघा आता या पद्धतीने असं असं आणि हे असं. ओके, म्हणजे A F A F A F H E A E A F H, sorry H इकडे आहे, एच आणि ई. ओके, हा झाला तिसरा. असे किती आहेत मला एकदा बघू द्या बरं. चौथ्यामध्ये 4 आहेत. हा, चला A E H F A E F H, चालते, काय अडचण नाही. आणि अजून एक राहिला बघा अशाच पद्धतीचा, ह्यो आपण इकडला घेतला A F H E, हे पण घेतला, तसाच इकडून उलटा घ्या F B. Okay, F B पुढे एफ बी, एकच मिनिट, एफ बी आणि इथून इकडे हा F B G H, F B G H घेतलाय का आपण? नाही. मग म्हणजे थोडक्यात बघा या पद्धतीने हे असा, हे असा, हे असा आणि हे असा, म्हणजे इथं एफ येणार, इथं बी येणार, इथं जी येणार आणि इथं एच, हा झाला चौथा. ओके, म्हणजे असं तुम्हाला किती भेटतील हो चौकोन? तुम्हाला आयत आणि चौरस नसलेले 4 भेटतील. ओके, इथं पर्याय सुद्धा तुम्हाला दिलेला आहे बघा, पर्याय क्रमांक चौथ्यामध्ये चौथा दिलाय. आणि असं आपल्याला चौकोन किती भेटतात? आयत आणि चौरस नसलेल्या मी मोकळ्या सुद्धा तुम्हाला आकृत्या करून दाखवल्या तिथे, म्हणजे तुम्हाला समजण्यासाठी चांगल्या पद्धतीने. म्हणजे तुम्हाला इथं उत्तर किती भेटणार आहे? 4 हे उत्तर भेटणार आहे. आपण वळूया पाचव्या प्रश्नाकडे. आता पाचव्या प्रश्नाला आपल्याला एक खूप सुंदर अशी आकृती काढायची बघा. दुसरी आकृती थोडीशी काढायची आहे, तर मी दुसरी सुद्धा आकृती तुम्हाला थोडासा वेळ लागेल, पण मी दुसरी आकृती तुम्हाला सुंदर अशी काढून दाखवणार आहे. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत अशी आकृती काढा, म्हणजे चांगल्या पद्धतीने तुम्हाला समजेल. ओके, आपण पुढली आकृती लगेच काढून घेऊया. व्हिडिओ स्किप करू नका. भूमिती आकृत्यावरील प्रश्न ही झाली सिंपल आकृती. त्याच्यापेक्षा अवघड थोडीशी आकृती जर आली तर तुम्ही प्रश्न कसे सोडवताल ते आता आपण पाहूया. ओके, तुम्हाला एकदा दिसतंय का मला एकदा पाहून घेऊ द्या. ओके, एकदम खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला दिसते, काही अडचण नाही. आता पुढली आकृती आपल्याला दिली कशी, ओके ती काढूया. आणि एक तुमच्यासाठी सुंदर असा शेर शायरी आहे माझ्याकडे, एक शेर मारतो जेणेकरून तुम्हाला थोडंसं फ्रेश वाटेल. ओके, शेर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आशा करतो NMS मध्ये तुमच्या आईवडिलांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या सहकार्याने तुम्ही नक्कीच NMS मध्ये पात्र होताल आणि 60,000 रुपये स्कॉलरशिप तुम्हाला मिळेल. तर शेर असा आहे, अरे दूर से देखा तो नदी किनारे हीरा चमक रहा था, दूर से देखा तो नदी किनारे हीरा चमक रहा था, पास जाकर देखा तो एक टकला नहा रहा था, पास जाकर देखा तो एक टकला नहा रहा था. बघा, दुसरा प्रश्न आपल्याला पाचवा प्रश्न घ्यायचा आहे, पण पाचव्या प्रश्नासाठी एक सुंदर आकृती आहे, ती माझ्यासोबत तुम्ही काढली तरीही चालेल. बघा, या पद्धतीची आकृती आहे. डायग्राम काढायला येणं खूप महत्त्वाचं आहे आणि ज्याला डायग्राम काढता आली तो मॅथमध्ये परफेक्ट आहे असं म्हणतात. ओके, मॅथमध्ये परफेक्ट आहे. मी सुद्धा एकदम चांगली डायग्राम काढण्याचा प्रयत्न करतो जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. ओके, जेणेकरून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. या पद्धतीचे आपल्याला डायग्राम काढायची, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा काढताल अशा आशा आहे मला. ओके, सर्वांनी या पद्धतीची डायग्राम काढायची. बघा, या पद्धतीची डायग्राम आहे आणि याच्यामध्ये थोडेसे पॉईंट दिलेले आहेत बघा असे, तर आपण ते सुद्धा काढूया. ओके, या पद्धतीचा पॉईंट आहे.
ओके, या पद्धतीची तुम्हाला डायग्राम काढायची, माझ्यासोबत सुद्धा तुम्ही काढून घ्या. पुढे सुंदर अशी डायग्राम काढा, म्हणजे जेणेकरून आपल्याला स्वतः फ्रेश वाटेल की बाबा आपली डायग्राम खूप चांगली आहे या पद्धतीने. ओके, या पद्धतीची डायग्राम आहे आणि सिंपल याला नाव एक दिलेले आहेत बघा. आता त्यांनी काय केलंय, अजून एक केलं आहे बघा, या पद्धतीचे असे बॉक्स काढून घेतले, तुम्ही सुद्धा काढून घ्या. या पद्धतीचे असे बॉक्स सर्वांनी काढून घ्यायचे आणि इकडे सुद्धा तसेच काढायचे. या पद्धतीचे बॉक्स काढायचे आहे बघा. आणि त्याला सिंपल नावं द्या माझ्यासोबतच बघा. इथे द्या ए, इथं ई, ओके ई, इथे B, A E B, C F, इथे खाली सी, इथे एफ, ओके, पुढे डी, पुढे काय दिलंय, इथे डी दिलंय. आता पुढे एक मिनिट मी हातातच घेतो. इथे जी दिलेला आहे बघा, याला काय दिले नाव, इथे जी, ओके जी. पुढे इथे दिले आहे टी, मधल्या ह्याला दिले बघा ओ नाव, ओके, मधल्या ह्याला ओ नाव दिले, खाली जे दिले जे, इथं यस, पुढे आय इथे दिलेला आहे आय, इथे आर, पुढे एच इथे दिलेला आहे एच आणि इकडे दिले क्यू, ओके, इथे काय दिले, क्यू दिलेला आहे. पुढे इकडे सुद्धा तसंच नाव देऊन टाका, इथे द्या एन, इथे यक्स, इथे काय द्या यक्स, इथे एम, इथे डब्ल्यू, इथे एल, व्ही, के आणि इथे यू आणि मध्ये दिले बघा P. Okay, या पद्धतीची आकृती तुमची रेडी झालेली आहे आता. ओके, आकृती तुम्ही एकदा नीट पाहून घ्या. या आकृतीवर आता आपल्याला आधारित काही प्रश्न विचारले, ते प्रश्न आपल्याला पाहायचे आहे. तर प्रश्न पहिलाच त्यांनी विचारला बघा, वरती दिसत असेल तुम्हाला आकृती 2 मध्ये ही आकृती आपण दुसरी घेतली. हा, पहिली आकृती आपली झालेली आहे, त्याच्यावर आपण 4 प्रश्न पाहिले, त्याच्यावर सुद्धा आपण 4 प्रश्न पाहणार आहोत, वेळ न वाया घालवता. आकृती 2 मध्ये, ही आकृती 2 आहे, चौरसांची संख्या किती म्हणते? तर या आकृतीमध्ये चौरसांची संख्या किती आहे म्हणले, पर्याय नंबर 1 2 वरती दिसत असेल तुम्हाला, पर्याय नंबर 2 3, पर्याय नंबर 3 9 आणि पर्याय नंबर 4 11. तर बघा इथे आपल्याला आता चौरसांची संख्या काढायची आहे. पहिला चौरस आहे बघा GHIJ, पहिला चौरस GHIJ, GHIJ. Okay, पहिला चौरस आहे GHIJ. Okay, दिसतंय का बघा, दाखवण्याचा मी प्रयत्न करतो, आकृतीकडे लक्ष द्या. GHIJ हा एक चौरस झाला. पुढे भरपूर चौरस आहेत बघा, इथे हा GHIJ आहे, इकडे NKNM आहे. ओके, एकच मिनिट, इथं त्याच आकृतीमध्ये GQ.